दहिवडी एस टी आगाराने आनंदोत्सवात श्री दत्त जयंती कशी केली साजरी, पाहूया सविस्तर बातमीमधून. दहिवडी बसस्थानकात असणाऱ्या श्री दत्ताच्या मंदिरात दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सकाळपासूनच प्रवासी आणि भाविक भक्तांसह महिलांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी गिरनारवासी 3 शिरी आणि 6 7 असणाऱ्या हात असणाऱ्या श्री गुरुदत्ताला भजनातून आळवण्यासाठी सांप्रदायिक भजनाचं आयोजन करण्यात आले होते. अन्नदाते आणि देणगीदार म्हणून अनेकांनी या कार्यक्रमास हातभार लावलाय. दहिवडी आगारात या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्रवासी आणि स्थानिक भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केले होते. या सर्व कार्यक्रमात हरित वसुंधरा टीमनेही हातभार लावला होता. Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.